कुंभवली या संबंध भावाचा स्थानिक भूमिपुत्र आहे प्रथमत आपण जी जनसुनावणी लावलेली आहे त्या जनसुनावणीमध्ये जन आणि सुनावणी हे दोन शब्द आहेत याचा अर्थ जनतेच्या मनाचा किंवा शब्दाचा कानोसा घेऊन खरी वस्तुस्थिती आपण प्रशासनाच्या माध्यमातून शासनापर्यंतकडे पोहोचावी हा त्या जनसुनावणीचा मुख्य उद्देश आहे असं आम्ही सगळं समजतो आज जो लोटलेला आहे हा जनसुमान जनसु जनसमुदाय तुम्हाला ओरडून ओरडून वेगवेगळ्या बे, भाषेमध्ये हेच सांगतोय की आम्हाला कुठल्याही स्वरूपाचं जिंदारुपी बंदर ह्या भागात नको आणि त्यांचा आम्ही जर लादण्याचा प्रयत्न केला तर जीवाच्या आकांकांनी त्याचा विरोध करू हाच हा जनसमुदायाचा मुख्य उद्देश आहे दोन हजार तेरामध्ये ज्या वेळेला जिंदलने गावाचं नाव बदलून नांदगाव मध्ये जिंदल राहण्याचा घाट घातला होता त्यावेळेला तारापूर विद्यामंदिरच्या त्या मैदानामध्ये हजारो संख्येला जमलेल्या जनसमुदायाने त्यांची इच्छा असूनही त्यांना इकडनं पळायला भाग पाडलं होतं हे जिंदालने विसरता कामा नये अन्यथा आपला आदर ठेवून मी एवढंच सांगीन की शासन म्हणून या जनसमुदायाच्या मागोबा घेत असताना जिंदलने जर असा कुठला प्रयत्न केला तर जेव्हा ते प्रत्यक्ष असा प्रयत्न करतील तेव्हा जिंदलला पुन्हा माघारी फिरावा लागेल आणि हा जनसमुदाय त्यांना माघारी लागल्याशिवाय राहणार नाही हे त्या जिंदलनेही लक्षात ठेवावं हा इशारा हा जनसमुदाय त्यांना देतोय मला वास्तविक दाद द्यावीशी वाटते जिंदाल उद्योग समूहाची आणि थोड्याफार प्रमाणात प्रशासनाची सुद्धा की एवढ्या तत्परतेने जिंदलने अगदी लोकांचा एक विरोध एकत्र येण्याच्या आधी किंवा एकत्र येऊ नये म्हणून जनसुनावणीची प्रशासनाच्या माध्यमातून अनाऊन्समेंट केली म्हणजे ज्या वाढवण वाढवड हे लादण्यात आलं त्यावेळेलाही खूप काळ संघर्ष केला लोकांनी आणि खूप एका प्रोसेसमधून हो जनसुनावणी लावली गेली होती मग जर एका बाजूला न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनच्या माध्यमातून देशाची सुरक्षितता हे सर्वोच्च प्राधान्य असताना आणि वाढवणच्या बाबतीमध्ये सरकारने निर्णय घेऊन भूमिपूजन केलेलं असताना जिंदा दुसऱ्या बाजूला आणून त्या न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनची सुरक्षित या दोघांच्या हातावर दिली आहे का हा माझा औचित्याचा पहिला मुद्दा आहे की राष्ट्रीय सुरक्षेची कुठलीही तरजोड कुठल्याही उद्योगाच्या आधारावर करता येणार नाही आणि हरकतीचा पहिला मुद्दा आहे की राष्ट्रीय सुरक्षित दृष्टिकोनातून आणि न्युक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन इंडिया हे राष्ट्रीय सुरक्षितचा भाग म्हणून तात्काळ शासनाने झिंदचं हरकतीचा महत्वाचा सर्वात मोठा मुद्दा आहे जनसमावणीचा दृष्टिकोन एक पर्यावरणाची बाब आहे की आपण आपण अनुषंगान त्रुटी असतील योग्य आपला आपल्यासोबत आहे परंतु यामध्ये स्थानिकाच्या भावना आणि संवेदना याही गोष्टींचा समावेश मला वाटत असतो कुठलंही बंदर कुठलाही उद्योग हे त्या भागाच्या भौगोलिक दृष्टीचा एकतर विकास करतं किंवा विनाश करतो या पालघर जिल्ह्यामध्ये तारापूर औद्योगिक वसाहतीच्या माध्यमातून एक खूप मोठा एशियातलं आणि देशातला सर्वात मोठी औद्योगिक वसाहत आहे तर या औद्योगिक वसाहतीने जर सरकारचा उद्देश किंवा प्रशासनाचा उद्देश या बंदराच्या माध्यमातून हजारो लोकांना रोजगार देणं असेल तर या तारापूर औद्योगिक वसाहतीतून आम्हाला नेमकं मिळालं काय तर मिळालं बेरोजगारी मिळालं प्रदूषण मिळालं परप्रांतीय लोकांचे ठेके याच्या पलीकडे या तारापूर अधिवेशन स्थानिकांना कुठलंही स्थान दिलं गेलेलं नाही आणि ह्याचे जे पार्श्वभूमी जिंदाल उद्योग समूह जी आहे ही आपण जर लक्षात घेतली तर ह्याला हा नवीन नाही आहे जिंदल हे आमच्याकरता नवीन नाही जिंदाल उद्योग समूहाच्या माध्यमातून हजारो कामगार या तारापूर एम आय डी सीमध्ये काम करत आहेत आणि याच्यातून ज्या महसूल क्षेत्रामध्ये उद्योग उभा आहे त्या महसूल क्षेत्राचं नाव काय तर त्या महसूल क्षेत्राचं नाव आहे कोलवडे म्हणजे जे आमचं मूळ गाव आहे कुंभवली एकला आणि करोडे ग्रुप ग्रामपंचायत होती आणि त्याच्या महसूल हजारो लोकांमध्ये किमान पाच लोक बाकी सोडून द्या त्या करोडे गावातील दाखवावीत त्या मोठ्यामधी दाखवावी त्या नांदोडमध्ये दाखवावी आणि नंतर त्यांनी आपल्या समोर येऊन ही जनसुनावणी घेण्याची हिंमत दाखवावी म्हणजे ज्या जिंद समूहाने एकाही माणसाला रोजगाराची हमी दिले नाही तो या आताच्या या बंदराच्या माध्यमातून आम्हाला देश घडला लाभल्याशिवाय राहणार नाही आणि बेरोजगार केल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे हा एक हरकतीचा मुद्दा आहे जे आपण चोवीसशे रोजगारांचा उल्लेख केलाय त्याची पाचवी पाहता ते, ते रोजगार आम्हाला मिळणार नाही हा सर्वात महत्वाचा मुद्दा या माध्यमातून आहे मुर्वेच्या मा बंदरामध्ये हजार किलोमीटर वर्गामध्ये बंदर प्रस्तावित आहे मच्छीमार बांधवांनी त्यांचं आयुष्य समुद्राच्या लाटामध्ये आतापर्यंत घालवलं आहे आणि त्या समुद्राच्या लाटातून त्यांनी काय मिळवलं तर ते स्वतः एक बोटीचे मालक म्हणून त्यांनी रोजगार केला असेल त्याच्यावर आमच्या आदिवासी समाजाचे समुदाय किंवा आमच्या मच्छीमधे बांधव हे खलाशी म्हणून काम करतात त्यांनी त्यांचं व्यवसाय केला असेल पण त्यांनी हजारो लोकांना अन्न दिलं मच्छी हे आमच्या या जिल्ह्याचं अन्न आहे त्यामुळे या जिंदादुपी बंदराच्या माध्यमातून जेव्हा हे महाकाय बंदर पुन्हा वाढवणच्या बाजूला उभं राहील तेव्हा त्यांची आमची मच्छी समुद्रामध्ये जाताना त्यांची परवानगी घेण्याचं धाडस आम्हाला करावं लागेल आणि त्यामुळे अशा आमच्या मच्छीमार बांधवांच्या व्यवसायावर कुराड पसरणाऱ्या या जिंदालच्या बंदराचं बंदर हे ह्या इकडनं आपण त्याला थांबवावं हा था आमच्या हरकतीचा तिसरा मुद्दा आहे कुठलंही बंदर ज्या वेळेला होतं जसं ज्या पद्धतीने आपण मार्ग ठरले आहेत महामार्ग ठरलेले आहेत म्हणजे आपण बघितलं तर एक मुंबई अहमदाबाद महामार्ग आहे जो दळवणाचा केंद्र आहे ते अपुरं पडलं म्हणून आपण मुंबई पडता आणलं ते अपूर पडतंय व्यवसाय ट्रेन आणतोय म्हणजे आपण वेगवेगळे मार्ग शोधतोय अशा वेळेला ज्या वेळेला समुद्रामध्ये समुद्रामध्ये मच्छीमार बुंथीचा मार्ग निवडला जाईल तेव्हा त्याचा एक कॉरिडर निश्चित होईल आणि त्या कॉरिडॉर मधून मुरबे बंदरामध्ये एक आपलं त्याचे जहाज येतील मग ज्या वेळेला त्यांचं बंदर हे वाढत जाईल त्यावेळेला मुरबे असेल सातपाडी असेल किंवा नवापूर किंवा दांडी ह्या भागातील मच्छीमारांना त्यांचा दळवण्याचा मार्ग जे तुम्ही घालून द्या त्या पद्धतीने मार्गक्रमण करून जिकडे मच्छी असेल तिकडे फोन लागेल आता जो मच्छीमार आहे मुरब्याचा सा माणूस सातपाडीच्या कार्यक्षेत्रामध्ये जातो सातवाडीचा सा माणूस हा झिवलीच्या कार्यक्षेत्रामध्ये जातो अशा वेळा त्यांच्या मच्छीमारीवर प्रचंड बंधनं येतील आणि त्यांच्या व्यवसायावर प्रचंड मोठा दुष्परिणाम होईल यामुळे हा हरकतीचा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की अशा स्वरूपाचं कुठलंही बंधन हे मच्छीमार जे समुद्राचे मालक आहेत त्यांच्यावर असू नये त्यामुळे हा महत्वाचा मुद्दा आहे की आपण ह्या हरकतीच्या मुद्द्यातून या बंगला आपण त्याचा नाकारावं हा एक औचित्याचा मुद्दा आहे मॅडम आज मुरबे बंदराच्या माध्यमातून जो कॉरिडर जमिनीवरचा होतोय तो मार्ग आहे मुरब्यापासून एका बाजूला कुंभोली दुसऱ्या बाजूला खारीकुरण तिसऱ्या बाजूला उमनोळी चौथ्या बाजूला दापोली नंतर उमनोळी अशा मार्गातून हा मार्गक्रमण होऊन तो कॉरिडॉर होतोय साधारणतः एकशे साठ एकशे ऐंशी एक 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 मीटरचा रेल्वे यार्ड आहे आणि रस्त्याचा मार्ग आहे आता त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलंय की त्यांना ज्या भूभाग पाहिजे त्याच्यामध्ये एक तर समुद्रातला कॉरिडर हवा आहे आणि त्यांना जमिनीवरचा पण त्यांना स्टॉक ठेवण्याकरता त्यांना जागा हवी आपण जर देशातल्या सर्वात संरक्षित जर कुठला पार्ट असेल तर तो कांदळवन आहे कांदळवनाच्या माध्यमातून शासनाने जीआर काढलेला आहे त्या मध्ये त्या गावची सरपंच ही कांदळवनाची अध्यक्ष आहे तर त्या कांदळवनाचे अध्यक्ष असलेल्या सरपंचाला आपण आणि त्या ग्रामसभेला आपण विचारात घेतलेला आहे का तुम्ही जर अभ्यास केला तर या मुळब्यापासून जमिनीवरचा जो भाग आहे त्याच्यामध्ये साठ टक्के कांदळवन आहे आणि मिठागर आहे कांदळवनाला कांदळवन ह्याला शासनाच्या वेगवेगळ्या माध्यमातून कायद्याच्या माध्यमातून संरक्षित केलेलं आहे मग असं असताना त्या नियमाचा भंग केल्यानंतर आपण ते मँग्रोव काढून आपण त्यांना बंदराची जमिनीवरची जागा देणार आहोत का हा एक हरकतीचा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला उदाहरण सांगतो घिवली गावामध्ये मंदिराचं काम सुरू होतं आणि कांदळीवर आता एक वेगळं डिपार्टमेंट आपलं बनवलं पाहिजे वन विभाग आणि कांदळी विभाग तिकडे केवळ मातीचा भराव केला म्हणून घिवली गावातल्या लोकांची एक मातीची गाडी आपल्या कांदळी विभागाने येऊन जप्त केली ये गाव इथे रस्त्यावर केवळ कचरा टाकला जातो आणि बाजूला कांदेवन आहे म्हणून तिकडे साधारणतः कित्येक महिने त्यांचा साधा टेम्पो जो कचरा टाकतो गावातला कचरा काढतो तो, का तो, तो त्यांनी अडकवून ठेवला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आणि अजूनही तो टेम्पो त्यांना मिळालेला नाही मग जे हजारो वेक्टर हजार हेक्टरपैकी शेकडो हेक्टरवर जे कांदळवर आहे ते कांदळवर नष्ट करून हे सरकार आणि आपण प्रशासन म्हणून या बंदराला परवानगी देणार आहात का आणि हा सर्वात हरकतीचा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे की आपण या माध्यमातून या बंदराला नाकारावं कारण कांदळ हे क्षेत्र हे एक संरक्षित केले क्षेत्र आहे आणि सर्वात महत्वाचा मुद्दा मॅडम आमचा आदिवासी जिल्हा म्हणून घोषित झाला आणि पेसाअंतर्गत आमचा आदिवासी बांधव लढतो आणि पेसा म्हणजे त्याला संरक्षण दिलेलं आहे आज तुम्ही बंदर बंदरनुफी एक गोष्ट जेव्हा जिल्ह्यावर आणताय त्यावेळेला ग्रामसभा कशाला अस्तित्वात आहे ग्रामसभेचा कामासा आपण घेतला का एखादी सुनावणी खाजगी उद्योगामध्ये करताना तुम्ही सरकार म्हणून जेव्हा आपण भूमिका वाजवतो तेव्हा खाजगी उद्योग रेड कार्पेट घेण्याची गरज काय साधारणतः ग्रामसभेचा संदर्भ हा आपण घेतला पाहिजे किमान जी बाधित गाव आहेत आणि पंचकृषी गाव गावं आहेत त्यांचे ग्रामसभेचे ठराव हे घेतले गेलेच पाहिजेत आणि त्या ग्रामसभेच्या आधारावर आणि आपल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जोरावरच पुढचा निर्णय आपण घेतला पाहिजे आणि तो रद्द केला पाहिजे आणि सर्वात शेवटचा मुद्दा एकोणीसशे बेचाळीस ची चळवळ ज्या चले जावच्या जा चळवळीमध्ये चले जाव म्हणून एक हाक दिली आणि त्याच्यामध्ये पालघर जिल्ह्यात एक पाच हुतात्मे यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं त्यापैकी एक गावाचं नाव आहे सातपाटी त्या इकडे आमच्या स्वातंत्र्य सैनिकांचं नाव होतं काशीनाथ हरी पाथरे याने आपला जीवाचं बलिदान केलं मुरवे या गावातील आपले स्वातंत्र्य सैनिक होते रामचंद्र महादेव चूरी यांनी आपल्या जीवाचं बलिदान केलं देशाच्या चलेजाच्या चळवळीमध्ये नांदगाव या गावातील आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचं नाव होतं गोविंद गणेश ठाकूर त्याने आपल्या जीवाचं बलिदान केलं चलेजाच्या चळवळीमध्ये शिरगाव त्यांच्या स्वातंत्र्य सैनिकांचं नाव आहे आदरणीय सुखर गोविंद मोरे यांनी चलेगावच्या चळवळीमध्ये आपलं योगदान दिलं आणि पालघर मधील रामचंद्र भीमाशंकर तिवारी यांनी युवाचं का दिलं कारण त्यांनी आपल्या भागावर ब्रिटिशांचं राज्य येणार होतं त्यांना चले म्हणून सांगितलं मग हे जिंदा रूपी ब्रिटिश जर या पालघर जिल्ह्याच्या मुळावर येणार असतील तर आम्ही पुन्हा चलेगावची चळवळ उभारल्याशिवाय राहणार नाही आणि या जिंदाल घालतो आपल्या जनभावनेचा आदर करावा आणि सरकारमध्ये जरी हा असला माझं जिल्हा प्रमुख पद जरी असलं तर वेळ प्रसंगी तेही दाऊला बांधी पण या स्थानिक हुटुंबाच्या सोबत राहील धन्यवाद नमस्कार माननीय कलेक्टर महोदया कोणतीही परवानगी फसवणूक करून विना परवानगी संरक्षण किनाऱ्यातील जैवविविधता धोक्यात येणार आहे अनेक माशांच्या प्रजाती नष्ट होणार आहेत शेतजमीन शेतजमीन भूसंपातीत होऊन शेतकरी भूमी होणार आहे एके ठिकाणी वाढवा बंदराचा घाट रचला जातोय आणि आता हे जिंदल बंदर प्रस्तावित करून मासेमारी नष्ट करून मच्छीमारांना देशोडीला लावत आहे प्रत्येक जनतेला जर वाढवण आणि मुरवे बंदरात एकत्रित परिणामाचा धोका विचारात घेतल्यास समुद्रातील पर्यावरणाचे खूप मोठे नुकसान होणार आहे मच्छीमार व शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर परिणाम होणार आहे वाट पाणी घनकचरा ड पाणी व्यवस्थापनावर अधिक दबाव निर्माण होऊन वातावरण दूषित होणार आहे या अहवालात खूप त्रुटी असून अहवाल अपूर्ण असून चुकीचा ही जनसुनामी बेकायर बेकायदेशीर असून सदर बंदर प्रकल्पात माझा प्रखर विरोध आहे शासनाने कितीही प्रयत्न केले